सो व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. तर guys, good morning, good morning, good morning. तर गाईज, गुड मॉर्निंग. आता उठलो, आंघोळ करून झाले. आज पण सुट्टी आहे आपल्या क्लासला. तर आम्ही चाललो आहे कुठे माहिती आहे का? चाललो आहे भिंगारवाडीला, कारण की आपली छोटी ताई तुम्हाला माहिती असेल, तिचा आज ओटी भरचा कार्यक्रम आहे. तर चला जाऊ. झालं का रेडी? असं असं इकडून उद्या येतं. हां, तर पप्पा ड्रायव्हर थोडे दिवस, थोडे दिवसांनी मी ऑन. तर पप्पा साईडला असेल ना, मी ड्रायव्हर ऑन. पप्पा बोलला चल यशा, लगेच निघा.
लिली, लिली चल, लिली ये, चल चला, चल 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 ये, चला चलो चलो उठ, जंप, चल चल चल. खाऊ खाला ना.
तर चला जाऊ आता डायरेक्ट तिकडे. नितला झालं का पहिला? पहिला नितलासला, मग तिकडे जाऊ. Bye bye Shemru, bye bye Shemru, bye bye Shemru, ई शेमरे. तर गाईज चला जाऊ आता. गाईज आता आलो नितलसला.
हा असं करशील की असं मोबाईल खाता का अभ्यास करशील का?
तुझ्या घरात आंब. बघ ना कसं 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 करेल ती? करील.
अभ्यास करशील का?
मामूस देतो बाचीसला ज्ञान. सांग काय ज्ञान देतं.
तुम्हाला कलर मोठी वा.
हा, तेव्हा समजल.
हा.
आमच्यासारखी.
असं खाता खाता हा फोन घेता आणि अभ्यास करताय खाता खाता अशी. इथं आंब्याची जया रोजात नकली. तुला कुल्फी कुठे भेटली?
काय दिसलं ना तो लय धावत होते.
तुला कोणी बोलवले?
खरा खरा सांगा कसला गोरा कोणी नॅचरल फक्त पावडर.
पुटी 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 पुटी.
फुलिया फुलिया. अजून काय बोलतो त्याला?
पुटी पुटी. अभ्यास करा जरा, अभ्यास करा. नाही नाही.
त्या 700-800 रुपये किलो आहे.
आमची बारकीशी वहिनी आऊशी दिसं आऊशी छोटीशी आवडी मोठी.
खूप मारल्या उरल. आणि आत्या, या आपल्या दोन आत्या.
ती मोठी आहे, ती बारकी आहे.
दोन्ही आत्या. थोडीशी चर्चा आली इथं आणि आम्ही तिथे आले आता आणि थोड्या वेळात निघू जायला तिकडं. काय तू कौशा आंबा एक तास झाला, आंबा होता एक तास.
मी आंबा कापलं तीन, मला कापा भेटले दोन.
तीन पाव आपलं.
मग तीन कापलं, कापा भेटले दोन. एक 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 मला दे, एक मला दे.
आणि आई तर भांडी असतं. आईला कोण नेतच ना वाटतं आई.
ना काही ना, पण आम्हालाच ना जायचं.
बोल ना, ना नेत.
ना ना, न्यायला ते बा, पप्पा काय ना ना.
ना, ना नेत बोल. बोल ना, ना बोल डायरेक्ट ना नेत. ना, ना,
पप्पा सांगतात बोलत मम्मी पण ना जाईल जर मी पंचेच पोरीच्या टायमाला ना गेलो तर आता काला जाऊ.
असं आहे के? तर आता निघू आम्ही थोड्या वेळ तिथून.
अरे ये ते बाबा तू वाट लावशील.
नेलाटवाला नेलाटवाला नकार नेलपेंट.
तू नीट ठेव ना, कालो कंगाल नेतं.
मी बरोबर ठेवली आहे. कालू की जन्ना दिसना कालू घेऊन तर काय करशील?
नेलाट बाई YashPawshe.
बाबा बाबा, नको, मी लावता यशा दे.
ना ना ना, मीच लावेन.
अरे यावर या केलं एवढं उरून घालतो कवा. अरे देवा, यो काय करतो? दे मी लावीन.
ना ना, मी लावेन.
इकडे बघ कसला डबूक लावले.
अरे या काय?
यो सुकाचा कवा.
सुकल, मी बुक मारेन.
मी लावता.
मी बुक मारेन. एक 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 दोन.
अरे तो वालन.
हा, तसं पसरवायचा का ओ खालची जे हा.
ऑर्डर द्या यश पावशेला नेलाटवाला.
बस के.
हा, मग असा. हे बाई, लय पाताल लावले.
पातळ लावली तरी प्रॉब्लेम, जाड लावली तरी प्रॉब्लेम याला.
बाबा, अगं आता नकांची गालाची बारी आली. इकडं बघ, ये ले रे.
लाव, नावरे येत काय?
ये दे इकडं. दे इकडं.
आता याले नेलपेंट लावाला शंकी ब्रो.
तुझे लावू का? याला धोबल. आता आम्ही इथं आल्या छोटी ताईला घ्यायला. छोटी ताई ही कशी भारी दिसतं का?
तिकडे
इकडे देखो, इकडे देखो. उन्हाने थोडा, उन्हाने चप्पल घातली ना उन्हाने.
आवाज देतो बघ, आवाज देते बघ.
भारी दिसतं रे. आणि मेकओवर बाय रेस्पॉन्स पाटील.
काय छोटे पाय पडले.
ही मेकअप वाली आहे भाई. ऑर्डर द्यायला, ऑर्डर ऑर्डर दे इसको, ऑर्डर देऊ.
आता नको बाहेर निघू, इथूनच कर.
तर काहीच चाललो आता आम्ही छोट्या ताईला घेऊन तिकडं त्यांच्या इकडं घरी. कटाली
काटालो घाम फुटला.
ई साईड ई तू कला फक्त वर वर्षी असा हात फिरवला की.
मेकअप वाली ती बॅग तिच्या हाताने.
अच्छा, असं आहे का? कुठं बॅग आहे?
व्हॅनिटी काय.
अच्छा, असं आहे का? काजल मेकओवर बघ, भाव का बघ. ही मेकअप वाली आहे. मेकअप बघा, मेकअप बघा तुम्ही.
बाया, तुम्ही गाडी लावून पहिले इतकी फुल केली असती तर तिला उन्हान ठेवले.
आमचं लागू दे तो.
गाईज, आम्ही इकडे येऊन जेवलो पण. आणि इकडे काय काय आयटम बघा खायला. माझी इच्छा अर्धा यांशी उचलून पाला वाईट पलू का जेवण अर्धा. हे भजे बी आहेत यान. असावा सुंदर बिस्किटचा बंगला, असावा सुंदर बिस्किटचा. बाय, काय बघत?
मध्ये बसू दे ना.
काय पाहिजे बाय?
मध्ये बसू दे.
पाहिजे तर उचल बिंदास.
सध्या तिथे फोटो काढू दे, तिचा एक फोटो काढू दे.
आणि भाऊ आणि मिसेस ऐश्वर्या.
सरक सर, हा सरक. बस बस. इकडं होते, इकडं हो ना. याचं तर काय
छोटी ताई, मी काय सांगू, तुला काय वाटतं काय होल?
काय माहिती.
तुला काय वाटतं?
नाही, नाही माहिती मला.
तुला काय पाहिजे?
काय का
तुला काय वाटतं काय होल?
काय पण चालत.
काय पण चालेल.
तुला काय वाटतं पण?
काही नाही वाटत.
पोऱ्या होल पोर होल.
रुमाल नाही आणला.
पण तू ऐक ना, तुला काय वाटतं पोऱ्या होल का पोर होल?
पण उद्या मला काही नाही वाटत.
तुला काय वाटतं सांग ना. ना वाटतं काय पण?
काय पण चालेल.
तुला काय वाटतं काय होल असं वाटतं काय अंदाज?
कुछ भी कुछ होने से मतलब है ना, कुछ भी चलेगा.
होल काय असं तुला काय वाटतं?
मला तर अंदाज नाही, मला नाही समजत.
काय होल माहिती काय होल माहिती काय होल? पोर होल पोर.
हो दे.
तुझ्यासारखी गोरी गोरी.
पहिली बेटी जनाची पेटी.
तायडे काय होल छोट्याला पोर का पोऱ्या?
नंतर
ना ना आता सांग तू, तू सांग तुला काय वाटतं सांग.
रोज मी वाटत तेव्हा सांग.
ना आता वाटून द्या आता. आता
तू मामीला घेऊन ये.
टाइम आहे मामीला जेवण यायला अजून.
मावशी काय?
चतुर मामा
मन मिलाव, मन मिलाव.
मावशीचा रास माराय मावशाना.
आनंदी मामी बाबा.
बापरे शेट. आनंदी आनंदी काय मावशी काय मावशीना रास मारावा तुमच्या मावशी असल्यावर जोर द्यावा.
फोटो काढ तिचा आनंद. मन मिलाव मावशी.
बिस्किटच्या बंगल्याच्या बाहेर चॉकलेटची डॉल. बाई चॉकलेट बघा. ओ my God, ही राखणदार आहे बंगल्याची. ए ताई, ए ताई, ए ताई, ए ताई सुषमा, घराचा आर्किटेक्चर कोण आहे?
घराचा बोल्या मा.
आणि डॉलचा या
मी रिया ना भावट्या.
तिघा तिघा.
ठीक आहे ठीक आहे.
छोटी ताई, तुम्ही काय पेरा वाटायला थांबल्या? पेरा गलवाईनी, पेरा गलवाईनी.
आत्या वस्तीला या. बारे बारे ठेवू सकाळची सगळी सकाळची उद्या संध्याकाळची.
त्यांचे आलं ते गावात.
आत्या बा मी सांगता उद्या सगळ्या वस्तीला पवा परवा ना आलं परवा सगळ्या वस्तीला या दोघी पण गावांच्या तेजला राजा टाकायला सांग.
ताई इकडे बसा.
लेटर गावच्या त्या गाई ढोरांना लेटर देऊन ठेव.
काकू तिथं बसा ना.
गाई ढोरांना बरं लेटर.
हे नानी या घेऊन जा तुम्ही.
काय घेऊन जाऊ? कोणते कुठले कॅमेरे का बघायचे त्या कोणचा?
सगळ्यांची आता. ए मी लाका राहू का ना? रिया आहे ना, रिया आहे ना. पहिले सगळ्यांची झाली का इच्छा महिला भराला.
नारळ डान्स होता बघ.
भाई बाय, तुम्ही इथं फोटो बी काढतो. झाला तुमचा, चला. मला जो काम दिले भाई फोटो बिटो काढायचं. काय पाहिजे? लॉलीपॉप नाही नाही नाही. दोन्ही फोटो बी नाही, व्हिडिओ बी आहे बघ. जा, कोण राहिला वहिनी, जा.
थांब बहीण भाई, मी अजून बंद करा चालेल.
बाय, थांब.
गुणवंत आजी.
मावशा दे मावशा आहे ना मावशा.
ए बेरू.
पिवला बेरू बघ, बड बघ, बड बघ.
आज झाली डोकरी झाली.
मी आजी म्हणजे जाणार ना.
आजी जे.
ए नानी. दादा दादा.
हा छोटी जाई.
बाबा काजल, त्या पोरावर लक्ष दे.
तो बघ. गारबीर सगळी कारली पाहिजे.
ए काकी, तिथं इथं बसली जागेवर उठणार ना. बहीण असेल बघ.
छोट्या ताई सगळ्या ना उभी राहा मग, म्हणजे बसते सगळ्यांचा.
ए बापू तो नाही, बापू तो नाही, योगी. आधी नानीचा चिंचरे.
दिली दिली मी.
भाई, फोटो काढून करून कंटाळलो करा आणतो फोटा काही नाही घेत. यांचा यांचा फोटो
एकच काढले.
आणि आई भाई, माझा फोन तो स्विच ऑफ केला. आता मी ताईच्या अंगात बरं ताई होती ना, तर भाई काही ना, माझा फोन स्विच ऑफ झाले आता इथं.
चार्जर आणला तुम्ही?
चार्जर नाही आणलं ना.
केक केक.
तर आता हे सगळं झाले, केक कापतो आता. बॉय वर्गल.
काय आम्हाला काय पण चालेल.
तू ते बोलली होती काय पण झालं.
आमचा असा काय नाही, केक पाहिजे आम्हाला केक. काय?
बोल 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 बोल.
नाही, फक्त फोटो काढायचा होता, ठेव ना, व्हिडिओ काढायला घेतला बरं आम्हाला. दोघा डिसिजन घ्या. आपली वाटीवर ठेवायचा. दोघं ठरवा. हे तिथं घे ना.
तुमचा तुम्ही काम करा.
हा, तुम्ही
डिसिजन करा.
एकच वाटी वाटते मग.
कुठली उघडायची काय बोला असा.
कुठली उघडायची?
तसं कसं आम्ही सांगू तुम्हाला? पटकन
तुम्ही हॅलो मध्ये.
सांगा मग
आपण काम करू.
लवकर.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. ही ही नाही का?
घे ना.
दोघा इकडे ठेवा एक. हा, उघडा छोटे, उघड.
100 तो तो आलता.
1, 2, 3.
थांब.
हे अशा क्लोज घे एकदम.
बर्फी म्हणजे के
बर्फी पाहिजे आम्हाला.
छोटी ताई.
थांब ना, लगत नको ना, थांब ना. इकडे बघ.
काय पाहिजे?
हा ना. हे समोसा.
बघ अजून बघ काय काय आहे एवढं आहे.
हे बघ, बिस्किटचा बंगला आहे इकडं.
सोनू पाडशील तो.
निरीक्षण कर काय काय पाहिजे.
घेतले, घेतले. आहे, तुझ्या हातात. नंतर देतो होता तू. नारळ घेतलाय असं आहे का?
निरीक्षण कर, निरीक्षण कर.
तो डोकला पट्ट व्हायला. अरे उचलाय और छोटे चमचम पण आहेत, ते बी पट्टन आता काय म्हणतो? हा.
त्या सांगतात म्हणून नाही, तू बघ.
नाही, पट्ट दिलं चमचम.
नाही, तुला काय आवडतं ते ना.
दोन पीस झाले. बघा, जास्त दिवस नाही, दोनच राहिले दिवस.
एक एक लाईन बघ ना अशी, ही लाईन बघायची काय आहे, ती लाईन बघायची, ती लाईन बघायची, काय लाईन बघायची.
हे तू काला मजा राहिले, जा ना तू, तू जा ना. तुम्ही आवडत असं वहिनी, थकला भट्ट बोलतो.
छोटे ताई.
अच्छा, असं आहे का? हो का? अ वहिनी, ए वहिनी होता छोटी ताई. इथे इथे पिस्ता आहे बघ, हे बघ पिस्ता.
मला बट्टन.
नको, ये वाटीच्या बट्ट्याचं काही नको जाऊ.
हे तू काय?
झाला, भरला पोट?
खायचं आहे का आता येतं भरवाला.
पोट भरला का?
तोंड घाला वाचलं तुम्ही. भाऊ, घ्या आता तुम्हाला. तुम्ही घाला म्हणतो तोंड वाचले.
या या.
नारळ फोडत नाही ना आता.
येताना फोडताना आता नाही. नाही, या बरं इथनं. तुमच्याकडे फोडतात का? तुमच्याकडे फोडतात का?
कुठं वाकलेल तर भाई? चड्डी आहे का चड्डी?
चड्डी आहे.
हा, याला काय बोला याला? आजोरा खरा आजोरा हा द्यायचा गारव.
बाबू दारू पिता ना?
ना बघला हुशार आहे तो.
या सगळ्या चालत.
चला या.
माझं
या नाही व्हिडिओ मध्ये दिसणार नाही. व्हिडिओ मध्ये पण
पुढे जा. या साईडची
त्या साईडून.
पुढे पुढे जा, पुढे जा. पुढे जा, तुमची गाडी आहे. इकडे एकदम पुढे जायला लागेल. इकडे जायला लागेल अजून पुढे. या ना. यान का?
मंदिरात जाशील का?
नाही नाही,
नाही मंदिर.
इकडे त्यांची गाडी सरळ घ्यायची ना फक्त.
मागे नको बघू तुम्ही.
हा, मग तेच सांगतो, मंदिर नाही ना मला. हा, मग तेच बोललो भाऊला मी. येते माझ्या हातात. राहू दे, हातानच राहू दे.
राहू दे सगळं हातान. चला यांना पुढे बसू देत ना. तुम्ही येतो ना? हा, थोडीशी पुढे घ्या, थोडीशी पुढे घ्या. बस का?
सो गाईज, सगळे चाललो घरी आता, आम्ही पण चाललो. बॅग घरच्याला भेटू. मला फोन चार्जिंग करू द्या आधी. गाईज, आलो घरी आणि डबल आपल्या फोनात स्विच झालो, चार्जिंग झाले आता. आणि घरी येऊन आम्ही एक गोष्ट केली, काय माहिती का? इथं जो बाथरूम होता त्याला केला आम्ही गायब.
तो त्याला आमचा झाला कपला. तो 20 वर्षाचा झाला, 20 वर्ष झाली त्याला, 20 वर्षां फायनली फिनिश.
आता क्लिअर. आणि हा पण पूर्ण झाला. मी खाल्लं होतं कारण की ओला आहे.
नाही, कोणीच नाही उचलला.
नळ बिल सगळं लागलं, फिटिंग झाली.
नाही, माहित नाही. ही बादली आहे तिकडे सुद्धा.
तर ना ना, पाय ना ओला करायचं अजून मी ना. तर गाईज, सगळं झाले आता. हो, खूप गरमी आहे. तुम्हाला गरमी होते का गाईज?
जाऊ दे, उद्या काही उद्या माझ्या भांड्याचं काम आहे.
मला तर खूप होते. डबा आता उद्या नितलंच यायला लागेल, कारण की आपले परदाची
नाही, सकाळ लवकर
जायला लागल.
उद्या पापडे, परदाची उद्या पापडे आहेत.
दुपारी जेवायला मी घरी नाही का?
अरे घरी पण भांड्यांचा पहिला
उद्या जेवायला मी घरी.
या आता पॅकिंग करायला घरी गेलो.
उकायला लागल लई ती.
नानाला वाटतं हौस आहे, पण त्याचं काम आहे नाना समजून आलं.
करते बरं
आता आवचं तर मी काय करू मग सांग मग आता
तुम्हाला वाटतं हौस आहे,
आता डबल घरी जाऊ आता आणि पॅकिंग करू.
मी काय करू
तुम्ही नका काय करू.
संसाराला लागले असं होतं ना र.
शीट बघा लायसन.
संसार लागला असंच होतं ना.
काय पारू
संसार लागला असं होतं ना बाई. आली.
Bye bye.
Paru काय पारू.
तुला काही चाललो आता आम्ही पण घरी. Bye bye.
Bye.
Bye. So guys, चला आता उद्या बी येऊन येत नसता, चला जाऊ घरी. गाईज, मग कसे आलो घरी. कसं दिसतो? चोरी करू शकतो का मी? चोरी आई, तुमचा ब्लॉगर आहो मीच, YashPawshe मीच आहो गाईज, बघू शकता तुम्ही. चाललं चोरी करायला म्हणून मना काहीतरी दिले. हा, मम्मी दिले चोरी करायसाठी चाललं आता चोरी करतो थोडीशी. तर गाईज, हे काहीतरी लावलं माझ्या थोबाडा काही समजू ना म्हणा काय या म्हणजे मला खरोखर समजा नाही काय. मगाशी असा होता, मगाशी असा होता ना, व्याकरा होता, आता सरळ झाले. तर काहीच मी आवरून आणतो. मगाशी आलो घरी हो, आणि फ्रेश बी झालो, फ्रेश ना झालो, थोडीशी पॅकिंग केली. जमून नाही बोलायला, थोडीशी पॅकिंग केली. तो काय थोडीशी थोडीशी पॅकिंग केली आणि मग आता कपडे आणले थोडेसे उद्या परवासाठी. आणि <laughs> तर काही करू आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.
जय हिंद, जय
गुड नाईट, शुभरात्री. त्याच्या पण लावले का?
ए नको नको.
पोनी बॉय दादा, पोनी बॉय, पोनी बॉय दादा.
ते परफेक्ट लागले.
माय खराब आणलं वाटतं काय या?
तुला दाढी म्हणून लागलं.
खरोखर चोर वाटतस.
लिली लिली
बाबा. अरे मम्मी, ये क्या देख लिए हो?
नको रे, लय का आपण.
<laughs> गाईज, आजच्या ब्लॉग करू इथं एंड. Bye bye. ओली बाप्पीच्या ओली.